1957 मध्ये प्रदर्शित झालेल्या मदर इंडिया या कालजयी चित्रपटातील नर्गिस यांनी शेतात नांगर ओढायचा एक हृदयस्पर्शी प्रसंग साकारला होता, जो आजही लोकांच्या मनात घर करून आहे. असाच एका वास्तवला आणि काळजाला भिडणारा प्रसंग महाराष्ट्रातील Latur जिल्ह्यात घडला आहे. इथे 70 वर्षीय शेतकरी अंबादास पवार यांनी जीवनातील प्रतिकूल परिस्थितीमुळे हार न मानता स्वतः बैल बनून त्यांच्या पत्नीसमवेत 4 बिघा कोरडवाहू शेतात नांगर चालवला. हा प्रसंग केवळ एका वृद्ध शेतकऱ्यांची विवशता नाही, तर आजही देशातल्या शेतकऱ्यांच्या जगण्याची कटू पण खरी जिवंत झलक आहे. जेव्हा कोणतेही साधने उपलब्ध नसतात तेव्हा माणसाचे धैर्य त्याचे अवजार ठरते आणि असा शेतकरी स्वतः जमिनीचा पुत्र बनवून तयार आशेची पेरणी करतो. ही घटना या काळात समोर आली जेव्हा महाराष्ट्र विधानसभेत जानेवारी ते मार्च 2025 या कालावधीत 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा आकडेवारीची चर्चा गाजत होती. यावर विरोधकांनीही तीव्र आवाज उठवला होता. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी देखील या मुद्द्यांवर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून सरकारवर निशाणा साधला, पण परिस्थिती अजूनही तशीच आहे. अशा काळात बॉलिवूड अभिनेता सोनू सूद आशेचा एक किरण घेऊन पुढे आले. त्यांनी सोशल मीडियावर या घटनेचा उल्लेख करत लिहिले, आपला नंबर पाठवा, आम्ही बेल पाठवतो. चला पाहूया नक्की कोण आहेत हे शेतकरी. तर Latur जिल्ह्यातील होडलटी गावातील अंबादास पवार आणि त्यांची पत्नी हळ ओढाताना एका व्हायरल व्हिडिओमध्ये दिसून आली आहे. थकलेले खांदे, थरथराणा बाहा आणि ओझ्याखाली दबलेले पाय अजूनही ते थांबायला तयार नव्हते. अंबादास म्हणाले, माझ्या बाहा थरथरातात, पाय थकतात, पण जगण्याने दुसरा काही पर्याय दिला नाही. त्यांची पत्नी नांगर सावरतात. ही सर्व कुटुंबाची उपजीविका चालवण्यासाठी. त्यांचे पुत्र पुण्यात छोटं मोठं काम करतात, तर मुलगीचे लग्न झाले आहे. अंबादास आणि त्यांची पत्नी आपल्या सून आणि 2 नातवांसाठी हे कठीण परिश्रम करत आहेत. अंबादास पवार यांची कहाणी हेच दाखवते की त्यांच्याकडे केवळ 4 बिघे कोरडवाहू जमीन आहे आणि बैल किंवा ट्रॅक्टर घेण्याची ऐपत नाही. परिणामी गेले 7 ते 8 वर्षे ते आणि त्यांची 60 वर्षीय पत्नी स्वतः नांगर ओढून शेती करत आहे. एक दिवस शेत नांगरणीसाठी ट्रॅक्टरचा खर्च 2500 रुपये असतो, जो अंबादास यांच्या आवाक्याबाहेरचा आहे. त्यामुळे त्यांना हा निर्णय घ्यावा लागतो की ते स्वतःच बैल बनवून नांगर चालवतात. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बॉलिवूड अभिनेते सोनू सूद यांचे लक्ष या घटनेकडे गेले आणि त्यांनी एक्सवर लिहिले, तुमचे नंबर पाठवा, आम्ही बैल पाठवतो. त्यांची ही माणुसकीची भावना आणि तत्परता सर्वांचं मन जिंकून गेली. त्यांच्या या कृतीमुळे सरकार आणि विरोधकांच्या अपयशालाही उजळून दाखवण्यात आला. Latur तालुक्याचे कृषी अधिकारी सचिन बावगे यांनी सांगितले की अंबादास यांच्याकडे 4 बिघा कोरडवाहू जमीन आहे, जी पावसावर अवलंबून आहे. त्यांच्याकडे आवश्यक शेती उपकरणे नव्हती आणि कृषी ओळखपत्रही नव्हते. प्रशासनाने आता त्यांच्या ओळखपत्रांसाठी प्रक्रिया सुरू केली आहे.
लवकरच त्यांना 1.25 लाख रुपयांची मदत व ट्रॅक्टरसह इतर उपकरणेही दिली जाणार आहेत. अंबादास यांची ही कहाणी त्या सगळ्या राजकीय आश्वासनांना उघडं पाडते, जी दरवर्षी कर्जमाफी, आधुनिक शेती व विकासाच्या नावाखाली दिली जातात. या व्हायरल व्हिडिओ केवळ चर्चेचा विषय ठरला नाही, तर हे प्रश्न विचारतो, कधीपर्यंत आमचा शेतकरी अशा मजबुरीत जगत राहणार आहे? तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत राहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.